कधीकधी काही गोष्टी आपल्याला भूतकाळामध्ये घेऊन जातात. ही त्यापैकीच एक. हवेतील धुराप्रमाणेच स्मृतिगंध विरत जाणारी धूपदानी. मला आठवतंय, माझ्या लहानपणी माझे आजोबा अगदी नित्यनेमाने एका मातीच्या सुरेख धूपदानीमध्ये थोडे निखारे गोळा करून त्यात धूप टाकायचे. त्याचा तो सुरेख सुगंध आजही माझ्या आठवणीमध्ये अगदी जसाच्या तसा अनुभवता येतो. पूर्वी घरांमध्ये जसं काही ही परंपराच होती. शेणाने सारवलेल्या मातीच्या जमिनी आणि त्यावर शुभ्र मऊशार रांगोळीची कलाकुसर. सायंकाळच्या दिवाबत्तीला सोबत करणारा सुंदर धुपाचा सुवास. त्यात अंगणात सगळ्याच मुलांचा आवडता मोठा लाकडी झोपाळा. जेव्हा पावसाळ्यात विजेचे नखरे सुरू असायचे तेव्हा आम्ही सर्वच चिलीपिली एकत्र येऊन मेणबत्तीच्या मिणमिणत्या उजेडात हातांच्या सावल्यांनी कधी ससा तर कधी हरिण बनून स्वतःला मोठे कलाकार समजायचो. खरंच तेव्हा वेळ घालवावा नाही लागायचा, उलट तो कसा निघून जायचा हेच समजायचं नाही. पण आता आपल्या मोबाईलमधून बाहेर निघून त्या सावल्यांना जगायचं राहून जाते कदाचित. कधीकधी वेळ काढून आपल्या या जुन्या निरागस आठवणींमध्ये रमण्याचं सुखही काही वेगळं असतं. पण आता आपण तेही गमावून बसलोय का?